सध्या मला वाटलं तुम्ही ताई मी तुम्हाला फार बुद्धिवान आणि शक्तिवान समजतो पण काही मला फरक पडणार बुद्धी मुंडे त्याच्यामध्ये हॅलो तृप्ती ताई फ्री आहे का म्हणलं बोलण्यासाठी दोन मिनिटं हां बोला मी म्हणलं ताई आता काय ते तुम्ही म्हणले ना वाल्मिक कराड राजकारण होतंय पण ताई ना यांच्या फार जवळ तयारी ती तुम्ही जाऊन बघा त्याला इतकं वाईट मार मारलं म्हणजे देशमुखला इतकं वाईट मारलं देशमुखांचं जे हत्या प्रकरण आहे ते गंभीरच आहे ओके त्याच्यामध्ये आरोपींना अटक झाली पाहिजे वाल्मिक कराड जर त्याच्यामध्ये दोषी असेल तर शंभर टक्के त्याला कारवाई झाली पाहिजे किंवा फाशी झाली पाहिजे पण माझं स्टेटमेंट जे आहे ते थोडं वेगळ्या पद्धतीनं आहे की संतोष देशमुखांची हत्या झाल्याचं दुःख कमी आणि राजकारण या प्रकरणामध्ये जास्त होत आहे नाही नाही असं नाही होत ना तर हे पण लोकांनी आवाज आवाजला ना तर लोका आवाज लोकांनी उठवला हे चांगलंच आहे लोकांनी आवाज उठवलेला काहीच मी म्हणत नाही राजकारण्यांनी जो आवाज उठवला आहे तो जरी राजकारण्यांनी उठवला पाहिजे परंतु त्याच्यामध्ये राजकारण जास्त दिसतंय ना राजकारणी का त्याच्यात ध्वज साहेब का ना धस साहेब आले मला सांगा त्यांच्या दोघांचे पक्ष प्रकाश सोडून कि असतील त्यांची म्हणजे त्यांची थोडी मध्ये पुन्हा लक्ष ठेवत आहे एक लक्ष ठेवत नाही धस साहेबांनी साएव वगैरे आवाज उठवला आमच्याकडून काय झालंय मी जेवढे काही दिवस ते बघतीये त्याच्यामध्ये हत्या प्रकरणाच्या बाबतीतल्या आरोपींच्या बाबतीतलं कमी आहे मग राजकारणी काय करतात कुणाचा आज काय करतो मग कुठं काय झालं मात्र ह्याच्या आधी तुमच्या बरोबर पण तेव्हा का नाही बाहेर काढलं बरोबर ताईलं नाही लोकांना मारलं त्यावेळेस कुठं होत नाही तुम्ही तिथं ऐका धनंजय मुंडे धनंजय मुंडे धनंजय मुंडे रेणू शर्माचं प्रकरण आलं तेव्हा आम्ही आवाज उठव तेव्हा तुम्ही कुठं होता नाही पण आम्ही मुंडे आल्या तरुणा मुंडेंच्या साठी त्या माझ्या ऑफिसला आल्या होत्या करुणा मुंडेंना न्याय मिळावा म्हणून आवाज उठवला आम्ही सगळे आलं कुठे कुठे गेले होते न्याय मिळाला ताई तुमच्या मिळाला का नाही नाही ऐका ना तेव्हा मग तुम्ही सगळे तर राहू दे पाकिस्तान तर उठले काय करत होते मी इथं नव्हतो मी म्हणजे सर्वपक्षीय मोर्चामध्ये शरद पवार गटाचे नेते पण आले बरोबर आहे भाजपच्या जेव्हा नेहु शर्मांचं वगैरे तेव्हा तो दुसरा विजय हे मर्डर आहे बघा काय ताई भेटायला नाही तुम्हाला माहिती तुम्हाला माहित नसतं मला माहिती माहित नसता तुम्ही याच्यामध्ये डोकं घातलेलं आहे सध्या मला वाटलं तुम्ही मी तुम्हाला फार बुद्धिवान आणि शक्तीवान समजतो पण समजलं तरी काही मला फरक पडणार बुद्धी मला जे योग्य वाटतं मी पाठिंबा देण्याचा काही संबंध नाही पद्धतीनं धनंजय मुंडे सहानुभूती आहे त्यांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे यू माय तिथे पण युआर मॅनेज मॅनेज करू की नाही नाही ताई तुम्ही मॅनेज बोलताय मॅनेज तुम्ही कन्फ्युज केलं ताई या तुम्ही नाही प्रकरण पडायला नव्हतं पाहिजे आणि पडायला पाहिजे त्याच्यात आम्ही पडलेलोच नाही मी काल जेव्हा भीमा कोरेगावला मानवंदना देता गेले होते विजयस्तंभाला तेव्हा मला पत्रकारांनी हा प्रश्न विचारला आणि मला जे योग्य वाटतंय ते मी बोलले आणि त्या विचारांवर मी ठाम आहे कारण माझ्यासारखं स्पष्ट कोणी बोलणार नाही आणि मला जे उपष्ट्रपती ना तुम्ही तुम्ही गेल्या का तिथं तुम्हाला माहिती दिलं काय नाही मला जे वाटत लिंग त्यांना उद्या धनंजय मुंडे त्याच्यामध्ये जर सहभागी तुम्हाला माहिती जायला घ्या बघा धनंजय मुंडे बोलताना कधी तुम्ही राजकारण नाही मला तुम्हाला वाटतं राजकारण जे काही आहे ते योग्य बोलतो सामाजिक कार्यकर्ते आणि आम्हाला तुम्ही वाटत सध्या ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होते आहे आणि है आपण पाहतोय तृप्ती देसाई आणि रमेश पाटील यांच्यामध्ये काय नेमकं का बोलणं झालेलं आहे आणि तुम्हाला नेव या कॉल रेकॉर्डिंगबद्दल नेमकं काय वाटतंय आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे रमेश पाटील आणि तृप्ती देसाई यांच्यामधलं हे कॉल रेकॉर्डिंग सध्या व्हायरल होताना पाहायला मिळते आहे आणि रमेश पाटील यांनी जे काही म्हणजे तृप्ती देसाईंना बोललेलं आहे ते योग्य आहे का त्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय आणि अशाच पद्धतीच्या कॉल रेकॉर्डिंग असतील व्हिडिओ असतील आणि व्हायरल न्यूज असतील आपल्याला पाहायचे असतील तर नक्कीच आपण आपल्या या चॅनलवरला सबस्क्राईब करा इतर बांधवांपर्यंत शेअर करा आणि नक्कीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र भरातल्या अनेक बांधवांनी आपल्या या चॅनलला प्रेम दिलेला आहे आपल्या सर्वांच्या अगदी मनापासून धन्यवाद आहेत आणि आपण आपल्या या चॅनलला इतर बांधवांपर्यंत शेअर करायला कोणीही विसरू नका आणि आत्ताचं हे कॉल रेकॉर्डिंग आहे आणि सध्या महाराष्ट्रभर चर्चित ही कॉल रेकॉर्डिंग आपल्यापर्यंत पोहोचवत आहे तर ऐकूयात पुढेही काय बोलणं झालेलं आहे ते थोडं वेगळ्या पद्धतीनं आहे की संतोष देशमुखांची हत्या झाल्याचं दुःख कमी आणि राजकारण या प्रकरणामध्ये जास्त होत आहे असं नाही होत ना हे पण लोकांनी आवाज उठवलं ना तर आवाज लोकांनी उठवला हे चांगलंच आहे लोकांनी आवाज उठवलेला काहीच मी म्हणत नाही राजकारण्यांनी जो आवाज उठवलाय तो जरी राजकारण्यांनी उठवला पाहिजे परंतु त्याच्यामध्ये राजकारण जास्त दिसतंय ना राजकारणी ती आहे का त्याच्यात धस साहेब का ना ध्वज साहेब आले मला सांगत त्यांच्या दोघांच्या पक्षात काय प्रकार प्रकाश सोळून की असतील त्यांची म्हणजे त्यांच्या थोडी मध्ये पुन्हा लक्ष ताई एक लक्ष ठेवतांनी वगैरे आवाज उठवला आमच्याकडून काय झालंय मी जेवढे काही दिवस ते बघतीये त्याच्यामध्ये हत्या प्रकरणाच्या बाबतीतल्या आरोपींच्या बाबतीतले कमी आणि मग राजकारणी काय करतात कुणाचा आज काय करतो मग कुठं काय झालं माते यांच्या आधी तुमच्याबरोबर पंच लोक होते ना तेव्हा काय बाहेर काढले बरोबर ताई त्या लोकांनी मतदान नाही उदिल त्या लोकांनी त्या लोकांनी ना मदनन उदिल नाही लोकांना मारलं त्यावेळेस कुठं होतं ताई तुम्ही त्यावेळेस काही बोललेस नाही तुम्ही तुम्ही म्हणजे जितेंद्र त्या ऐका धनंजय मुंडे ना धनंजय मुंडे धनंजय मुंडे रेणू शर्मांचं प्रकरण आलं तेव्हा आम्ही आवाज उठतो तेव्हा तुम्ही कुठं होता दीपानु त्रुण मुंडे आल्या मुंडेंच्या मुंडेंच्यासाठी त्या माझ्या ऑफिसला आल्या होत्या तरुणा मुंडेंना न्याय मिळावा म्हणून आवाज उठवला आम्ही सगळे आलं कुठे गेले होते न्याय मिळाला का ताई तुमच्या बोलण्या नाही मिळाला का नाही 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 ऐका ना तेव्हा मग तुम्ही सगळे तर राहू दे हे बाकी काम टाउमधार काय करत होते मी तर नव्हतो ताई मी म्हणजे सर्वपक्षीय मोर्चामध्ये शरद पवार गटाचे नेते पण आले बरोबर आहे भाजपच्या शर्माचा वगैरे किंवा करुणा मुंडे बघा तो दुसरा विजय हे मटर आहे बघा मुंडे काय सई तुम्ही भेटायला गेले नाही तुम्हाला माहितीच नाही तुम्हाला माहित नसते तुम्ही